भीम. माझं मनोगत व्यक्त करण्या अगोदर साहित्यिक म्हणून मला पुरस्कार दिल्यामुळे सगळीच काय पुस्तकं मी आणू शकलो नाही, परंतु 4-5 पुस्तकं आणलेली आहेत, ती मी पूज्य साने गुरुजी वाचनालयाला भेट देत आहे. बारदेशकर सरांना विनंती की त्यांनी संबंधितांना ती द्यावी.
वाचनालय सभापती माननीय रश्मीराज देसाई साहेब आणि ग्रंथपाल राजेंद्र भुईंबर साहेब या दोघांनी त्या पुस्तकांचा स्वीकार करायचा आहे. एका साहित्यिकांच्याकडून आपल्या वाचनालयासाठी आपल्या पुस्तकांची भेट, कारण विचारांच्या सागरात बुडून शब्दांचे मोती शोधणारे साहित्यिक असतात. त्यातूनच लेखक, कवी आणि साहित्यिक घडत असतात. असेच लाभलेले माननीय गौतमीपुत्र कांबळे साहेब, आपणास विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बरोबर, ठीक आहे. गडहिंग्लज नगर परिषदच्या वतीने चालविल्या जाणाऱ्या पूज्य साने गुरुजी मोफत वाचनालयमार्फत दिला जाणारा पूज्य साने गुरुजी साहित्य पुरस्कार यावर्षी मला देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सुरुवातीलाच हे नगर परिषद वाचनालय, नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी, आमचे पर्वत मठ साहेबपासून ते सगळे पदाधिकारी, वाचनालयाचे देसाई आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, विशेषतः राजेंद्र वगैरे, आणि जी काही निवड समिती असेल मला माहीत नाही, त्या निवड समितीलाही मी धन्यवाद देतो. विशेषतः आज मला खूप आनंद आहे तो यासाठी की प्राचार्य जे. बी. बारदेसकर यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेला समारंभ, त्यांच्याविषयी मी अनेक वर्ष ऐकून आहे. आज प्रत्यक्ष त्यांची भेट होते आहे आणि त्यांच्या हस्तेच पुरस्कार स्वीकारतो याचाही मला खूप आनंद आहे. त्याचबरोबर या परिषदेचे मुख्याधिकारी देवानंद ढवळे साहेब, बाकीचे सगळ्यांच्या तर नावं घेत नाही, सगळेच मान्यवर, सर्वांना जय भीम. आणि क्रांतीज्योती सावित्रीच्या पाठीमागं बसलेल्या सगळ्या लेकी, त्यात एक पण पुढं का नाही मला काही कळालं नाही, खरं असं ठीक आहे, अजूनही आपण काहीतरी सुधारणा करायला पाहिजे असं मला वाटतं. <laughs> या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे लोकसत्तेचे सहसंपादक म्हणून सेवानिवृत्त झालेले माझे लहान बंधू मधु कांबळे, त्याचबरोबर महेश ज्यांचा सत्कार झाला ते, विलास माळी सर आमचे मित्र, आमच्या सेक्युलर मुवमेंटचे कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अजय देशमुख, रवी भोसले आणि सगळे कार्यकर्ते, ज्ञानराजा चिगळीकर सर आणि बाकी सगळ्यांची आता नावं न घेता मी मला जे काय म्हणायचं आहे ते मी थोडक्यामध्ये म्हणण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट अशी की हे मी नम्रपणे सांगतो की पुरस्कार घ्यावा आणि त्याचा आनंद उपभोगावा अशी काही आजची परिस्थिती तशी नाही आहे. आणि म्हणून या वर्षभरातले जवळजवळ एक दोन पुरस्कार मी नम्रपणे नाकारले. पैसेही भरपूर होते पण नाकारले. पण हा पुरस्कार मी नाकारू शकलो नाही, त्याची कारणं दोन. एक तर हा साने गुरुजींच्या नावाने दिला गेलेला पुरस्कार असल्यामुळे, आणि दुसरे आमचे काही पत्रकार मित्र त्यांनी मला नकारण्याची संधीच दिली नाही. ते म्हणाले फक्त ऐकून घ्यायचं म्हणाले, विशेषतः सुभाषजी वगैरे यांनी. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे या उपक्रमाचं आणखीन एक वैशिष्ट्य मला जाणवलं की हा एक इतरांना प्रेरणा देणारा, इतरांनी ज्यांचं अनुकरण करावं असा कार्यक्रम असल्यामुळे आपण तो पुरस्कार स्वीकारावा अशा प्रकारची एक भूमिका माझी निर्माण झाली आणि मी हा स्वीकार करतो आहे. आणखीन एका गोष्टीचा सुरुवातीलाच उल्लेख केला पाहिजे की साने गुरुजींच्याबद्दल श्यामच्या आईच्या पलीकडे किती लोकांना काय माहीत नाही मला, परंतु साने गुरुजी हे एक संवेदनशील तत्वज्ञ होते. मी सगळ्याच त्यांच्या पुस्तकांचा उल्लेख इथे करणार नाही, परंतु माझी ज्या विषयामध्ये थोडीशी वाटचाल आहे, विशेषतः मगाशी उल्लेख केला की सेक्युलर आर्ट मुवमेंट ही आम्ही चालवतो, तर साने गुरुजींनी लिओ टॉलस्टॉय नावाचा एक रशियन मोठा ग्रेट लेखक, त्यांच्या what is art नावाच्या पुस्तकाचं कला म्हणजे काय असं जे मराठीत भाषांतर केलंय ते नुसतं डोळ्याखालून घातलं तरी साने गुरुजींच्या वैचारिक, तात्विक आणि एकूणच कलाविषयक त्यांची जी जाण होती त्याची थोडीफार कल्पना येते. आणखीन एक गोष्ट अशी आहे की साने गुरुजी, आम्ही कुठं वाचलं ते, साने गुरुजी इंग्रजी एक लेखक अर्नेस्ट हेमिंग्वे नावाचा, ज्याच्या ओल्ड मॅन सी या पुस्तकाला नोबेल पारितोषिक मिळालं होतं, आणि बॅरिस्टर खर्डेकर यांच्या या आत्महत्या आजही काही प्रश्न घेऊन उभे आहेत. साने गुरुजींच्याच बद्दलच बोलायचं म्हटलं तर अतिशय संवेदनशील असल्यामुळे स्वातंत्र्य मिळालं भारताला आणि लगेच गांधीजींचा खून झाला. विषमता नष्ट होईल असं त्यांना वाटलं नाही आणि त्या एका प्रश्नाला भिडण्याच्या कालखंडामध्ये किंवा त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी स्वतःचं जीवन संपवून टाकलं. विशेषतः अस्पृश्यांना पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी आमरण उपोषणही केलं होतं. <laughs> मला विनोद असा सुचला आता की आज जर साने गुरुजी असते तर देवळात जाऊ नका म्हणून आपण उपोषण केलं असतं, अशी परिस्थिती आहे आज. त्याच्यावरती काही मी फारसं भाष्य करीत नाही, परंतु बोलेन आला मुद्दा तर पुढे. आणि म्हणून आजच्या या अशा या महान साहित्यिक, तत्वज्ञ आणि समाज सुधारक असलेल्या आणि क्रांतिकारक असलेल्या साने गुरुजींच्या नावाने हा पुरस्कार स्वीकारताना मला पुन्हा एकदा आनंद होतो आहे. मी दोन तीनच मुद्दे एक 10-12 मिनिटामध्ये मांडून थांबणार आहे, फार वेळ आपला घेणार नाही. पण काय गोष्टी या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून. आजचं जे वातावरण आहे, मगाशी म्हणालो की ते इतकं काय बरं वाटावं असं नाही आहे. याचा अर्थ चांगलं खूप काल होतं असं नाही आहे, काल पण वाईटच होतं. आमचे एक मित्र आहेत, ते म्हणतात की आजची लढाई ही वाईट आणि अति वाईटाची आहे. साधारणतः लढाई ही चांगल्या वाईटाची असते, पण आजची लढाई वाईट आणि अति वाईटाची आहे. आता आपण वाईटाच्या बाजूनं अति वाईट संपूया आणि मग चांगल्याच्या बाजूनं वाईट संपूया, अशी परिस्थिती आहे. काय आहे परिस्थिती, मी एक 2 मिनिटात तुम्हाला सांगतो.
हे कदाचित विसंगत पण वाटेल आजच्या कार्यक्रमाला, पण विसंगतीतूनच प्रगती होत असते म्हणून मांडतो. जॉर्ज ऑरवेल नावाचा एक लेखक होऊन गेला. त्यांची 2-3 पुस्तकं गाजलेली. एक त्यातलं ॲनिमल फार्म आहे, ब्रह्मदेशातील लोक, आणि तिसरं जे पुस्तक आहे ते इंग्रजीमध्ये 1984 नावाचं, 1984. ते त्यांनी पुस्तक लिहिलं 1948ला. आणि नाव काय द्यायचं म्हणून त्यांनी आकडे बदलले, फक्त 48 84 केलं, असं केलं. ते काय आहे त्या पुस्तकामध्ये? त्यामध्ये एक हुकुमशाह दाखवलाय. सगळा तपशील देत नाही, माझ्या मुद्द्यापुरतंच बोलतो. आणि त्या पुस्तकाच्या तो हुकुमशाह आहे आणि त्या पुस्तकाच्या मलप्रश्नावरती त्या पुस्तकाचं सार आहे. तो हुकुमशाह काय करतो की सगळ्या शब्दांचे अर्थच बदलतो. 3 शब्द दिलेले आहेत. एक, युद्ध म्हणजे शांतता, गुलामगिरी म्हणजे स्वातंत्र्य आणि अज्ञान म्हणजे ताकद. म्हणजे ज्या कोणाला शांतता हवी असेल त्यांनी सतत युद्ध खेळलं पाहिजे, ज्या कोणाला स्वातंत्र्य पाहिजे त्यांनी गुलामगिरीत राहिलं पाहिजे, आणि ज्या कोणाला पावर ताकद पाहिजे त्यांनी अज्ञानात राहिलं पाहिजे. हे मी का सांगतो आहे, थोडीफार परिस्थिती आम्हाला जाणवते ती आज अशी अधोगती चाललेली आहे. नाही नाही नाही, त्याला प्रगती म्हणा. आत्ताची परिस्थिती अधोगतीला काय म्हणायचं? प्रगती म्हणायचं. सगळ्या बाजूला ऱ्हास चालू आहे. शिक्षणाचे तर आता वाटच लागलेली, काय होईल सांगता येत नाही. ऱ्हास चालू आहे. नाही नाही नाही, ऱ्हास म्हणायचं नाही, त्याला विकास म्हणायचं. अज्ञानाचं सार्वत्रिकरण चालू आहे. नाही नाही नाही, त्याला अज्ञान म्हणायचं नाही, त्याला ताकद म्हणायची, त्याला पॉवर म्हणायची. अशा आपण वातावरणामध्ये आहोत. आणि म्हणून अशा या सर्व क्षेत्रातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचा एक कवी आहे, तो म्हणतो की मागचं पाणी गढूळ आलं, पुढच्या पाण्यानं किती जपावं. पाठीमागं गढूळ पाणी या लागलंय, पुढचं पाणी स्वच्छ आहे, पण ते किती जपून जपून जपणार, कधीतरी ते गढूळ पाणी त्या स्वच्छ पाण्यामध्ये येऊन मिसळणार. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अन्यायी अशा प्रस्थापित व्यवस्थेला प्रश्न विचारणाऱ्या त्यावर वैचारिक प्रहार करणाऱ्या आणि मानवमुक्तीच्या शाहू फुले आंबेडकरी चळवळीला आपल्या साहित्याच्या माध्यमातून बळ देणाऱ्या तमाम साहित्यिकांच्या वतीने हा पुरस्कार मी नम्रपणे स्वीकारित आहे. आणखीन दोन मुद्दे. एक, आता जी पुस्तकं दिली मी ती परिव्राजक आहे, जयंती आहे, फुले आंबेडकरी इतिहास प्रमेय आहेत, अशी काय पुस्तकं आहेत त्याच्याविषयी मी काय फारसं माझं मीच कौतुक करून घेत नाही, परंतु एक मुद्दा मला जरूर सांगितला पाहिजे की <clears throat> साहित्यिक हा क्रांती करू शकतो. अर्थात सगळ्याच साहित्यानं क्रांती होते असं नाही, पण आम्ही एक भूमिका घेतली, किमान क्रांतीच्या दिशेनं जाणाऱ्या लोकांना त्यांचं समर्थन करणं, ते बरोबर आहे असं म्हणणं, एवढं तरी आमच्या लेखणीच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहोत. काय आहे पहा, एक सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा सांगतो मी समारोपाकडे येतो की आपण इथे जन्माला येतो त्याच्या अगोदरच इथे वेगवेगळ्या व्यवस्था अस्तित्वात असतात. जात ही एक व्यवस्था आहे, धर्म ही एक व्यवस्था आहे आणि देश ही सुद्धा एक व्यवस्था आहे. हे अगोदरच असल्यामुळे आहे आणि त्यानंतर आपण जन्माला येतो. त्यामुळे आपण कुणाच्या पोटी, कुणाच्या जातीत, कुठल्या धर्मात, कुठल्या देशात जन्माला आलो याबद्दल तुम्हाला काही चॉईस नाही आहे. बाय चान्स जन्माला आलाय चुकून, त्याचं कौतुक करायचं काही कारण नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीच्या आपल्या पहिल्याच टप्प्यात 4 सूत्रे दिली होती. एक, नामांतर, स्थलांतर, धर्मांतर आणि देशांतर. पण देश सोडून काय जाणं शक्य नाही किंवा जाणं बरोबर नाही, म्हणून त्यांनी देशांतर वजा केलं आणि नामांतर, स्थलांतर आणि धर्मांतराची चळवळ त्यांनी सुरू केली. नामांतर तर झालीच, स्थलांतर केली. आम्ही स्थलांतर केलं म्हणून इथं उभा आहे, किंवा जे जे कोणी आमचे ज्ञानराजा चिगळीकर समोर बसलेत, असे अनेक लोक असतील, अजय असेल. आणि धर्मांतर, धर्मांतराबद्दल काय विनोदच आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मी पुन्हा कोट करेन. साधारणपणे आपल्याला असं वाटतं आपण ज्यांच्या पोटी जन्माला आलो ते आपले आईबाप चांगलेच आहेत असं वाटण्याचा एक प्रघात आहे. जरी ते वाईट असले तरी चांगलेच आहेत असं. तसं ज्या धर्मात जन्माला आलो, ज्या देशात जन्माला आलो, ज्या जातीत जन्माला आलो, ती जात तो धर्म चांगलाच आहे असं मानायची एक आपल्याकडं मानसिकता आहे. आणि म्हणून मी म्हणालो की आपण जन्माला यायच्या अगोदर.